गावाचा सर्वांगीण विकास साधण्याकरिता कोणत्याही भूलतापांना बळी न पडता फक्त कमळ कमळ या चिन्हासमोरील बटन क्रमांक दोन दाबून प्रवीण वसंतराव तायडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ कमळ कमळ.
आमुची माणस आमुची मत, कुणी बी येतनी घेऊन जात, कुणी बी येतनी घेऊन जात. आमुची माणस आमुची मत, कुणी बी येतनी घेऊन जात. राबतो आम्ही दिवस रात, डांगर आमचं कुत्र खात.
अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा. स्वर्गीय विनायक रावजी कोरडे यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता, वीस वर्षांचा वनवास संपवण्याकरता, नौटंकी, गारुडी, दडपशाही, सावकारी वृत्ती कायमची हद्दपार करण्यासाठी एकमेव सक्षम पर्याय म्हणजे प्रवीण वसंतराव तायडे. प्रवीण वसंतराव तायडे यांचे बोध चिन्ह कमळ कमळ कमळ. जातीपातीच्या राजकारणात न अडकता हिंदुत्वाची पताका कायम फडकवण्याकरिता एकमेव सक्षम पर्याय कमळ कमळ कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन क्रमांक दोन दाबून प्रवीण वसंतराव तायडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
लोकसभेत केली दगाबाजी, तोच म्हणे मला म्हणा हो दाजी. लोकसेना ज्यांनी आपला विश्वासघात, उभे नका करू त्याला दारात. बळकट करूया मोदींच्या हातात, फुलवू कमळ आपल्या अचलपुरात, फुलवू कमळ आपल्या अचलपुरात. महिला मंडळी तुम्ही आण, प्रवीण भाऊला देऊ निवडून.
स्वर्गीय विनायक रावजी कोरडे यांचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता, वीस वर्षांचा वनवास संपवण्याकरता, नौटंकी, गारुडी, दडपशाही, सावकारी वृत्ती कायमची हद्दपार करण्यासाठी एकमेव सक्षम पर्याय करता एकमेव सक्षम पर्याय कमळ कमळ कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन क्रमांक दोन दाबून प्रवीण वसंतराव तायडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.